आजच्या पत्रकार दिनानिमित्त अखिल भारतीय आदिवासी पत्रकार संघ यांनी आजचा हा आयोजित केलेला कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या आजच्या सत्कार मूर्ती अच्युत पाटील साहेब आणि शौकत शेख साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र जोशी साहेब, तलासरी पोलीस स्टेशनचे PI Gorad साहेब, कॉलेजचे प्राचार्य राजपूत सर, गोतीस सर, आमचे मित्र चव्हाण साहेब, सर्व पत्रकार आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, थोडी संख्या कमी झाली विद्यार्थ्यांची. इथे बोलत असताना मागील कोण बोललं लक्षात नाही, तो म्हणाले की विद्यार्थ्यांच्या आता चेहऱ्यावर थोडंसं म्हणजे असं काय म्हणतात त्याला, एक नैराश्य तर म्हणता नाही येणार, थोडं आळस दिसतोय असं, हे योग्य नाही. दिवस सर्व मान्यवर इथं आलेले आहेत आणि आपल्याला जे मार्गदर्शन करतायत हे उद्याच्या तुमच्या ब्राईट फ्युचरसाठी फार उपयोगाचं आहे. मी काय फारसं इथे बोलणार नाही, कारण जर विद्यार्थ्याला सांगितलं की शिक्षकांना मार्गदर्शन करा तर मी काय करायचं, कारण स्टेजवर बसले सर्व माझे शिक्षक आहेत, मी त्यांचा विद्यार्थी आहे. आता मार्गदर्शन काय करायचं, तुम्हाला करू शकतो. खरं म्हणजे मी तर पाटील साहेबांना म्हणेन की अजून तुमची लेखणी अशी अविरतपणे चालू राहिली पाहिजे. शौकत सरांना पण म्हणेन, जोशी साहेब आहेतच, ते आमचेही मार्गदर्शक आहेत. राजपूत सरांनी म्हटल्याप्रमाणे की पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे नक्की आहे, की ज्या देशामध्ये सत्ता असते, सत्ता, ती सत्ता कधी कधी फार मुजोर होते, त्या सत्तेला लगाम नसतो कधी कधी. मग ती सत्ता काय करते की देशामध्ये लोकसंख्या खूप वाढलेली आहे, तर रोज 2-3 माणसांना फाशी द्यायची असा कायदा बनवणार, संख्या कमी करायची आहे ना. अशा प्रकारची सत्ता मुजोर होते. त्यावेळेस त्या सत्तेची किंवा त्या सरकारची मुजोरी कमी करण्यासाठी किंवा त्याच्यावर कंट्रोल ही पत्रकारिता निश्चितपणे करते. सामान्य जनतेचा आवाज म्हणजे पत्रकारिता.
स्टेजवर बसलेले सर्वच मान्यवर आहेत, जे पत्रकार आहेत, त्यांना मी जवळून ओळखतो. मी 2003-4च्या दरम्यान मी जेव्हा चळवळीमध्ये आलो तेव्हा सर्वांशीच माझी ओळख, जवळचा परिचय झाला. एखादं आंदोलन, रस्त्यावरचं स्ट्रगल, मग कुठेतरी पेपरमध्ये बातमी यायची, त्याच्यामध्ये माझं नाव आहे कॉम्रेड विनोद निकोल, काल रस्त्यावर होते. आणि मग ती बातमी सर्व ठिकाणी जिल्ह्यामध्ये, मग कधी कधी मला नातेवाईक कधी मला फोन करायचे, अरे काय काय झालं, काय झालं, तुझ्या पेपरला नाव आहे? हो हो, काल मी ते लोकांना रेशन मिळालं पाहिजे म्हणून मी रस्त्यावर बसलो होतो. हा एक आवाज समाजाला बदलण्याचे एक माध्यम आहे. चांगले विचार, जोशी साहेबांनी जे आपल्याला विचार दिले, राजपूत सरांनी दिले, सर्वांनी आपल्याला जे विचार दिले ते त्या माणसापर्यंत, ते एका व्यक्तीपर्यंत ते मर्यादित होते. पण पत्रकारितेच्या माध्यमातून ते महाराष्ट्रामध्ये लाखो लोकांपर्यंत जातात ते विचार, चांगले विचार, आणि त्या विचाराने समाज चांगला घडू शकतो. जोशी साहेबांनी हा पण उल्लेख केला की आजचा सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणा किंवा आपल्यासमोरचे हे जे माध्यम आहे, चॅनल्स आहेत, जे TV आहे, हे जे माध्यम आहेत, आपण रोज TV बघतो. तर तुम्ही बघा, TV on केला ना की कधी कधी काही काल्पनिक ज्या गोष्टी आहेत त्या समाजामध्ये जास्त रुजवायला लागल्यात सध्या. कशा? कोणीतरी आम्हाला असं सांगितलं होतं की ही जी पृथ्वी आहे ही शेषनागावर आहे. ही पृथ्वी जी आहे ना ती नागाच्या फण्यावर उभी आहे, म्हणजे असं आहे, असं आम्हाला कोणतरी सांगितलं होतं. आम्ही लहान असताना आजी आम्हाला तेव्हा फॅन वगैरे नसायचे ना, विजेचा पण अभाव, तर आजी आम्हाला असं अंगणात घेऊन झोपायची. आणि असं आपण बाहेर झोपलो की आपल्याला रात्री चंद्र दिसतो. मग आजी गोष्ट काय सांगायची, तुला चांद दिसतो का? हो. त्याच्यावर काय माहिती, एक वडाचं झाड आहे. जोशी साहेब, एक वड, आजी जशी तिला काय माहिती, जशी ही बघायला गेलेली, पण तिला कोणतरी सांगितलं होतं, आजीला कोणतरी सांगितलं होतं ना, म्हणून ती सांगते की तिथे वडाचं झाड आहे आणि एक बोकड बांधलेलं आहे त्या तिथे झाडाखाली, आणि एक तुम्हाला कदाचित कोणतरी सांगितलं असेल, ही डोकं आलं होतं बघ. आणि मग वर्षाला एक त्या वडाचं पान खाली पडतं आणि ते बोकड ते खाऊन तो जिवंत राहतो.
आता आपण एखादी गोष्ट समजा आम्हीही सांगितल्या बऱ्याचशा, तरी तुम्ही इथून गेल्यानंतर ती सुद्धा तर्काच्या कसोटीवर तुम्ही उतरवा. निकोले साहेब काय बोलले, खरं आहे का? जोशी साहेब, गोरड साहेब आहेत, राजपूत सर आहेत, तर खरंच हे, कारण आज तर आपण चंद्रावर जाऊन आलो, तर तिथे तर आमच्या आता निदर्शनास आलं की तिथे तसं काय वडाचं झाड वगैरे नाही आहे. आणि पृथ्वी शेषनागावर सांगितली, तर कदाचित माझा तेवढा अभ्यास नसेल, परंतु मला असं वाटतं की 15व्या ते 16व्या शतकामध्ये किंवा 14, 15, 16 या शतकामध्ये गॅलिलिओने हा शोध लावला दुर्बिणीतून की पृथ्वी गोल आहे आणि ती स्वतःभोवती 24 तासामध्ये प्रदक्षिणा पूर्ण करते. ती सूर्य जागेवरच आहे. आपल्याला काय सांगितलं, सूर्य फिरतो आणि पृथ्वी जागेवर आहे, पण सूर्य जागेवरच आहे, पृथ्वी फिरते आणि म्हणून सूर्यप्रकाशाचा जो भाग अंधारात जातो तिथे रात्र वगैरे होतं, असं ते गॅलिलिओने शोध लावला त्याचा. तर ज्यांनी सांगितलं की पृथ्वी नागाच्या फण्यावर आहे हे सांगून ज्यांची सत्ता आणि पोटं भरत होती त्यांनी काय सांगितलं, गॅलिलिओ पकडून आणा, आणा ह्याला पकडून, हा समाजामध्ये वातावरण बिघडवतो, हा तेढ निर्माण करतो, लोकांना काहीतरी भ्रष्टबुद्धी देतो, मग आणा त्याला पकडून. मग गॅलिलिओ काय सांगितलं, गॅलिलिओ काय सांगितलं ह्यांनी की ह्याला फाशी द्या. तर गॅलिलिओ म्हणा की मला काय अजून 100 गॅलिलिओ फाशी दिली तरी पृथ्वी फिरणारच आहे. समजा पत्रकार आहेत, एखाद बंदूक घेऊन समोर आला, चल असं लिही की सूर्य पश्चिमेला उगवतो, लिहितो की नाही? त्या पत्रकाराने सांगितलं गोळी घालले तर काय कर, सूर्य पूर्वीला उगवतो हेच मी लिहिणार आहे. तुम्ही, कारण जोशी साहेबांनी सांगितलं सतत जे तुमच्या आज ब्रेनवर जे आज सतत येते तसं हे जग नाही आहे, हे जग तुम्ही बदलू शकता. जोशी साहेब बरोबर ना, तुम्ही बदलू शकता ना, तुम्ही जनरेशन आजचं आहे, तुम्ही बदलू शकता हे तुम्ही ठरवलं तर. जे जोशी साहेबांनी सर्व पत्रकारांनी सांगितलं आणि मी सांगतो, रत्नू सरांनी सांगितलं, तुम्ही बदलू शकता आहे. परंतु आजचा मीडिया, आज जे काही सत्तेमध्ये लोक आहेत ते ह्या मीडियाचा वापर कसा करतायत. पूर्वी साहेबांनी सांगितलं की ते बातमी कुठून तरी येणार फोनवर वगैरे आणि मग नंतर ती छापून येणार. अभी तो कर लो दुनिया मुट्ठी में. अमेरिकेत काय झालं, क्विकली इन your hand बघू शकतो आपण, पण त्याचा योग्य वापर झाला पाहिजे.
सर्वांगीण विकासाच्या माध्यमातून पण याचा वापर झाला पाहिजे. तसा होताना दिसत नाही. आता निवडणुका लागल्यात महानगरपालिकेच्या. मी प्रिंट मीडियात म्हणजे पेपर वाचला, 29 महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांच्या जागा आहेत 2869. कदाचित आकडा चुकला असेल तर तुम्ही नंतर तो शोधा. 2869. आणि फॉर्म भरले गेले जोशी साहेब 33,606. 33,606. आता हा जो उमेदवार म्हणजे इच्छुक आहे तर तो नेमका का आहे? ही व्यवस्था म्हणजे मी सत्तेमध्ये गेल्यानंतर ही व्यवस्था बदलेन त्याच्यासाठी फॉर्म भरला आहे का मी बेरोजगार आहे तर तिकडे गेल्यानंतर मला काही पैसे खायला मिळतील म्हणून फॉर्म भरला, हे काही समजून राहिलं नाही. ही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला येणार जो उद्या आहे, तुमच्यातले कदाचित सर्व पत्रकार इथे बंधू आहेत, याच्यातून मला वाटतं की माझी अशी अपेक्षा आहे की काही लोक पत्रकारितेमध्ये गेले पाहिजे. काही उठून मागे गेले तर त्यांच्या कुठे रस दिसत नाही मला, पण काही बसलेले आहेत त्यांच्यात काही इंटरेस्ट असेल तर आलं पाहिजे. पाटील साहेबांनी सांगितलं की काही आदिवासी कुटुंबांवर अन्याय होत होता, त्यांना पत्रकार हा विषय त्यांच्या डोक्यात नव्हता, परंतु त्या व्यक्तीमध्ये काही नैसर्गिक गुण होते. काय का मला अन्याय सहन नाही होत, मला अन्याय सहन होत नाही. त्यांचं वय तेव्हा किती असेल मला काही कल्पना नाही, कदाचित 25-30 वयोगटात होते का तुम्ही जेव्हा ते भराव काहीतरी टाकला तिथे?
80 सालची गोष्ट.
हा, पण तेव्हा तुमचं वय किती होतं?
तेव्हा मी 30 वर्ष.
हा बरं, तेच सांगितलं ना, 25-30 वर्षात ते वयोगटात होते. परंतु जेव्हा त्या कुटुंबाला न्याय मिळाला तेव्हा त्यांना एवढं समाधान मिळालं की मी हे बदलू शकतो, मी एकटा व्यक्ती पत्रकारितेच्या माध्यमातून मी हे बदलू शकतो, म्हणून त्यांनी या क्षेत्रामध्ये आले. त्यावेळेस त्यांच्यावर पण काही प्रमाणात दबाव आला असेल ना, पत्रकारांवर येतोच ना, आमच्यावरही येतो. आम्ही आंदोलन करतो, मग गोरड साहेबांना वरून फोन येतो, ह्याला आत टाका. तर गोरड साहेब बिचारे काय करणार? ते म्हणाले की आम्ही तर पगारावर आहोत, तर काय वरून आदेश आला ते करणार. पण तेही कामगार शेतकऱ्याचे म्हणजे आपल्याच ह्याच्यातले तेही आहेत, काय ते काय अंबानी अदानीच्या घरातले नाही. आपण सर्व तर याला वाचा फोडते ही पत्रकारिता. आणि सांगितलं की चांगल्या बातम्या येतात, वाईट बातम्या लवकर येतात. पण वाईट बातमी आज अशी आली की एखाद्या महिलेवर अत्याचार झाला. मी काल पेपरला बातमी वाचली, एका टॅरेसवर एका 6 वर्षाच्या मुलीवर दोन नराधमांनी बलात्कार करून तिला खाली फेकून दिलं. पण तीच बातमी आज अशी आली, त्याच्यावर क्विक ॲक्शन होऊन त्याला जेलमध्ये टाकले किंवा त्याला फाशी दिली किंवा काय केलं, ही बातमी लगेच 2-4 दिवसात आली पाहिजे. मग तो समाजामध्ये एक मेसेज जातो की ही बातमी आज अशी आली, त्याच्या लगेच सरकारने दखल घेऊन, जनतेने दखल घेऊन त्याचा परिणाम हा झाला, त्या नराधमाला अटक केली. हे पत्रकारिता करू शकते. आमच्यासारखे नेते आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू शकतो, पण ते मी उतरलो तो पालघर जिल्ह्यापुरतंच राहील. पण हा मीडिया हा देशाच्या शेवटच्या टोकापर्यंत घेऊन जातो, परदेशात पण घेऊन जातो. म्हणून पत्रकारिता मीडिया आपण ते दोन्ही एकच समजू. ह्याचा फार मोठा हिस्सा या व्यवस्थेवर अंकुश ठेवण्यासाठी आजपर्यंत राहिलेला आहे आणि पुढेही राहील. म्हणून या ठिकाणी बसलेले अखिल भारतीय आदिवासी पत्रकार संघटनेचे जेवढे पण सदस्य आहेत, थोडासा उशीर मला यासाठी झाला जोशी आहे की या 2-3 ठिकाणी मला अध्यक्ष बनवलेला आहे. क्रीडा स्पर्धा चालू आहे, त्या ठिकाणी मी अध्यक्ष होतो. तिथे 15 मिनटं दुर्गाला जोशी साहेबांचा फोन आला, म्हटलं 15 मिनटं देतो, इथे मी अध्यक्ष आहे. आणि आता माझ्या पक्षाची मिटिंग आहे, तिथेही मी अध्यक्ष आहे. तर मी जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु इलेक्ट्रॉनिक मीडिया मोठा मीडिया आहे, म्हणजे आता मोठ्या मीडियामध्ये तुमचे संतोष पाटील आमच्या पार्टी ऑफिसवर आहेत, मला फोन केला लवकर या, म्हटलं येतो. तर जरी आता हे म्हणजे नवीनच आता हे सर्व पत्रकार म्हणजे आलेले आहेत मीडियामध्ये, सर्व चव्हाण साहेब वगैरे जुने आहेत, पण बाकी काय आहेत नवीन, त्यांना मी धन्यवादच देईन की चांगल्या प्रकारे एखादं आंदोलन असेल किंवा आता एखादा गोरगरीब शेतकरी कामगार असेल, महिला असेल, पीडित असेल, त्याच्यावर अन्याय झाला असेल तर हे आवाज उठवत आहेत आणि न्याय निश्चितच मिळतो आहे. म्हणून मी आजच्या पत्रकार दिनानिमित्तानं शुभेच्छा देताना मी सांगेन की अजूनही एक जबाबदार नागरिक म्हणून त्यांनी सांगितलं जोशी साहेबांनी की पत्रकार हा एक जबाबदार नागरिक असतो.
अजूनही खूप मोठ्या प्रमाणामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यात आपण आपल्या Palghar जिल्ह्यापुरतं जर पाहिलं तर अजूनही या ठिकाणी असणारा संख्येने जास्त असलेल्या आदिवासी समाजावर आजही मोठा अन्याय होताना, मी त्या कम्युनिटीमधून आहे म्हणून मी बोलत नाही. जो या आपण मी तर अशा पॉलिटिकल पार्टीमध्ये हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई म्हणणारा मी आहे, त्याच्यामुळे तो विषय येत नाही. परंतु आदिवासी मोठ्या संख्येने इथे आजही याच सरकारच्या प्रकल्पांच्या आणि ह्याच्या माध्यमातून खूप मोठा अन्याय होतो लोकांना. आजही कधी कधी आमच्या कार्यालयामध्ये जोशी साहेब काही लोक म्हणतात की आता माझी आत्महत्या करायची वेळ आलेली आहे, अशी पण परिस्थिती निर्माण होते या सरकारच्या व्यवस्थेमुळे. आणि म्हणून तुम्ही बसलेल्या सर्वांना मी सांगेल की तुमची एकता आणि आम्ही जे राजकीय पक्षामध्ये काम करणारे आपण सर्व सत्याला मानणारे आहोत आणि पत्रकार आणि पत्रकारिता ही सुद्धा सत्याच्या, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण म्हणतो, तर हे सुद्धा सत्याच्या मार्गावर चालणार आहेत. आपण एकत्रपणे पुढे काम करूया आणि नक्कीच या देशामध्ये हे जग बदलण्याची कुवत आपण ठेवूया आणि व्यवस्था बदलूया, एवढ्याच या प्रसंगी बोलून थांबतो.